स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे ना मस्त असे सांडगे जे वडे म्हणजे डाळीचे वडे बनवले जातात. भाजीला काही नसेल तर उन्हाळी वाळवणामध्ये हा एक पदार्थ बनवला जातो, सांडगे. तर तुमच्या इकडे काय म्हणतात? कोणी याला डाळीचे वडे पण म्हणतात किंवा कोणी खारवडे पण म्हणतात. तर आमच्या इकडे याला सांडगेच म्हणतात आणि खूप छान आणि खूप टेस्टी होतात हे सांडगे. आणि त्यांची भाजी जर खाल्ली तर खूप छान, मटणापेक्षाही भारी, मटणालाही मागे टाकेल इतकी छान अशी या सांडग्यांची भाजी लागत असते. तर इथे मी चार प्रकारच्या डाळी घेतल्या होत्या, तुरीची डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. तर तुरीची, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ अगदी कमी घ्यायची आणि चण्याच्या डाळीचे प्रमाण जास्त घ्यायचे. त्याने ना सांडगे खूप टेस्टी आणि छान लागतात आणि खायला, भाजी बनवायला वगैरे, भाजी वगैरे बनवून खाल्ली ना खूप मस्त लागते. तर त्या मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या, तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. त्याने ना सांडग्यांना खूप अशी छान टेस्ट येत असते. आणि नंतर मग ते दुसऱ्या आदल्या दिवशीच मी दळून वगैरे आणला आणि दुसऱ्या दिवशी ना पहिल्यांदा सांडगेच बनवून घ्यायला घेतले. आणि ह्या दिवशी ना माझ्या दादाचा बड्डे होता, तर म्हटले पहिल्यांदा बड्डे आपण संध्याकाळी सेलिब्रेट करूया. तर इथे सांडग्यांचा पीठ वगैरे दळून आणला होता, तो चाळून वगैरे मी घेतला. त्यामध्ये घरगुती मसाले असतात, लाल तिखट, काळा मसाला, धने जिरे पावडर, मीठ, कढीपत्ता, लसूण, कसुरी मेथी आणि कोथिंबीर. काही लोक याच्यामध्ये कांदा पण टाकतात, बटाटा पण टाकतात उकडून, पण बटाटा वगैरे टाकला तर हे सांडगे ना लवकर शिजत नाही आणि जास्त दिवस पण टिकत नाही. आणि कांद्यामुळे ना त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी कांदा आणि बटाटा स्किप केला. तर अशा प्रकारे थोडा थोडा पाणी टाकून गोळा बनवून घेतला आणि त्याच्यानंतर ना मग त्याचे सांडगे बनवून घेतले. तर हे अशा प्रकारे मी ताटामध्ये सांडगे बनवून घेतले आणि हे उन्हामध्ये सुकत ठेवले. तर त्याच्यानंतर मग दादाला मिसल खायची होती, तर सर्वांसाठीच पण बनवली होती मिसल नाश्त्यासाठी. तर इथे मी ना मटकीची मिसल बनवली होती आणि थोड्याशा चपात्या पण बनवल्या होत्या, कारण मिस्टरांना ड्युटीवर जायचा होता, मग त्यांना टिफिन द्यायचा होता. आणि मिसलबरोबर पाव आणि फरसाण पण आणला होता, तर ते काही मी इथे तुम्हाला शेअर केला नाही. तर अशा प्रकारे मस्त मिसळला तरी वगैरे आली होती आणि एवढ्या चपात्या मी बनवल्या होत्या. तर पाहू शकता मिसल किती तरीदार झाली आहे. त्याच्यानंतर मिसल वगैरे खाऊन घेतली, नाश्ता वगैरे झाला आणि मग मी दादाला विचारत होते, हॅपी बड्डेचा विश करत होते आणि त्याला विचारत होते की कशी मिसल झाली, तुला आवडली का? तर तो सांगत होता छान झाली ती, मस्त आवडली. आणि त्याला आता खेळायला जायचा होता. तर त्याच्यानंतर इथे माही मध्ये मध्ये येतच असते, तुम्हाला दिसली असेल. आणि मग संध्याकाळी ना आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला घेतला, तर मोबाईलचा व्हिडिओ शूट करायच्या ऐवजी त्याचे फोटोच काढून घेतले. तर सॉरी, मी तुम्हाला इथे फोटोज शेअर करत आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत त्याचा बड्डे सेलिब्रेट केला. कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.